महाराज म्हणतात की विठ्ठलाचे आणि हरीचे नाव घेतले तरी त्याला चारी मुक्ती प्राप्त होतात. विटेवर समचरण तो हा रुक्मिणी रमण, वेदशास्त्र माहेर केले दासा उपकार, नामापाशी चारी मुक्ती पहा हृदयी प्रतीती, तुका म्हणे कळा अंगी जयाच्या सकळा. तर विटेवरी उभा असलेला जो विठ्ठल आहे तो समचरण ठेवून उभा आहे. तो साक्षात विष्णू आहे, तो रुक्मिणीचा पती आहे आणि वेद आणि शास्त्र यांचा यांचे ते माहेर आहे. त्याने आपल्या दासावर असे उपकार केले आहेत की त्याने नुसतं नाम जरी घेतले तरी त्याला चारीमुक्ती प्राप्त होतात. याची स्वतः प्रचिती घेऊन पहा, याच्या अंगी सर्व कला आहेत. आणि म्हणून या अभंगाद्वारे तुकाराम महाराज म्हणतात की नामस्मरण करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्याला जीवनामध्ये जे काही हवं आहे ते आपण नामस्मरणाने मिळवू शकतो, आपण ईश्वराला सुद्धा मिळवू शकतो असं या ठिकाणी सांगतात. रामकृष्ण.